जय श्री महाकाल. कसे आहात? बरे आहात ना? आपण आहोत पूर्ण महाकुंभ 2025 प्रयागराजच्या पुण्यभूमीवर. ध्यान, तप आणि साधना सोबतच गंगा, जमुना आणि सरस्वती मैयाचा हा त्रिवेणी संगम. या त्रिवेणी संगमावर सर्वजण आपण प्रयागराजचे व्हिडिओ पाहतच आहात. तर आपण प्रयागराजमध्ये सर्व जे महामंडलेश्वर आहेत किन्नर आखाड्याचे, त्यांना आपण एक्सप्लोअर करणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत पुण्यभूमी असलेल्या पुण्यनगरीच्या त्र्यंबकेश्वर तीर्थस्थान, जे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक मानलं जातं, तिथल्या महामंडलेश्वर पूजामाई नंदगिरी. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
अच्छा पूजाताई, तुमचा महामंडलेश्वर हा पहिला कुंभ आहे आणि पहिल्या कुंभमध्ये तुमचा काय अनुभव आहे आणि तुम्ही जनतेला काय सांगाल?
जनतेला एकच सांगू इच्छिते, जय श्री महाकाल, ओम नमो नारायण. हा माझा महामंडलेश्वर बनण्यापासून हा पहिलाच कुंभ आहे. तर ह्या कुंभामध्ये जो आनंद इथं त्रिवेणी संगमावर येतोय, प्रयागराजला येतोय, हा कुंभ सगळ्यांच्या म्हणजे असं स्मरणात राहील.
आणि हा आयुष्यातला पहिला असा संगम आहे.
आठवणीत राहील. हो.
आणि इथलं वातावरण कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान वाटतंय, खूप छान वाटतंय.
आणि एक आपल्या किन्नर समुदायाला एक वेगळ्या आपण वळणाकडे होतो आणि अचानक आपण हिंदुत्वामध्ये येऊन आपण हिंदू सनातन धर्माचा प्रचार प्रसार करतोय आणि आपण महामंडलेश्वर पदाच्या गादीवर बसतोय, तर त्याबद्दल काय भावना म्हणाल?
आता त्याबद्दल भावना तर माझ्या एवढ्याच आहे, किन्नर समाज हा पहिली गोष्ट म्हणजे सगळ्या सरकारपासनं, जगापासनं सगळा वंचित समाज होता. आज त्यांना कुठेतरी स्थान भेटलं. ते स्थान म्हणजे आमचे श्री डॉक्टर आचार्य डॉक्टर श्री लक्ष्मीनारायण त्रिपाठीजी यांच्यामुळे जे आज स्थान आम्हाला भेटलंय, आज जे आम्ही सनातन धर्मात आम्ही प्रवेश केला आहे, त्याबद्दल आम्हाला त्यांचा तर आदर आहेच. व सनातन धर्म हा पुढं कसं चालन याची आम्ही काळजी सगळे घेऊ आणि तुम्ही पण सगळे घ्या आणि कुंभमेळ्याला सगळ्यांनी या.
आणि उद्या मकर संक्रांतीचं पहिलं शाही स्नान करताय आणि तुम्ही या राजसी स्नानाला पहिल्यांदा जाणार आहात आणि सर्वांसाठी तुम्ही काय प्रार्थना कराल आणि काय आशीर्वाद द्याल?
सगळे आपले भारतवासियांना मी एकच आशीर्वाद, एक आमचा सगळा पूर्ण किन्नर समुदाय हा सगळ्यांना एकच आशीर्वाद देऊ शकतोय की उद्याची मकर संक्रांत आणि पहिलं शाही स्नान, या शाही स्नानामध्ये आम्ही सगळ्यांसाठी, सगळ्या सर्व भारतवासियांसाठी एकच प्रार्थना करू इच्छितोय की सगळ्यांची रोजी पाणीला, कमाईला, सगळ्यांना, लेकरं बाळांना सगळ्यांना सुख समृद्धी लागो, हीच आम्ही देवाकडे प्रार्थना करणार आहे.
खूप खूप धन्यवाद पूजाजी. आणि खूप सुंदर आपण त्र्यंबकेश्वरच्या महामंडलेश्वर पूजा नंदगिरी यांच्याशी बोलले आणि मी तुमच्या सर्वांची लाडकी महामंडलेश्वर डॉक्टर शिवलक्ष्मी तुम्हाला भेटवणार आहे प्रयागराजमध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातून आलेल्या सर्व महामंडलेश्वरांना. तुम्ही प्रयागराज कुंभाशी जोडलेले राहा.
संजना मावशी, याच्याबद्दल माहिती सांगा.
ओम नमो नारायण. आजपासून आपल्या इकडे कामाख्या माताचा यज्ञ सुरू आहे आणि तांत्रिक यज्ञ आहे. तर तांत्रिक यज्ञ तुम्ही पाहू शकता, इथे केलेली आहे योनिकुंड.
अच्छा.
योनिकुंडाला खूप महत्त्व आहे आणि ह्या योनिकुंडामध्ये आहुत्या, ज्या काही आहुत्या जगदंबेच्या आहुत्या दिल्या जातील. तर सप्तशतीमध्ये जितके 700 मंत्र आहेत त्या 700 मंत्रांचा पूर्ण सार म्हणजे सप्तशती, सप्तश्लोकी. त्या सप्तश्लोकीचे ज्या काही आहुत्या इथे दिल्या जातील आणि असा हा किन्नर आखाड्यामध्ये
हा सात्विक आहे, तांत्रिक आहे की वैदिक आहे?
हा तांत्रिक पीठामध्ये मोडला जातो. मा कामाख्या ही तांत्रिक पीठात मोडली जाते आणि हा तांत्रिक हवनकुंड आहे आणि हा सगळ्यांच्या कल्याणासाठी आहे, सगळ्यांच्या भल्यासाठी आहे.
अच्छा.
कुंभ निर्विघ्न पार पडो, कुठल्याही कुंभामध्ये कुठल्याही प्रकारच्या त्रुटी राहू नये किंवा कुठल्या प्रकारचं संकट येऊ नये, यासाठी हवनकुंड आहे. आणि सगळ्यांच्या आपण म्हणतो ना भल्यासाठी, सगळ्यांच्या सुखासाठी हा हवन केलेला आहे.
खूप खूप धन्यवाद. महामंडलेश्वर संजना नंदगिरी यांना आपण ऐकत होतो. आपल्यासोबत आहेत आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्याच्या व्हाईस प्रेसिडेंट पार्वतीमाई जोगी. पार्वतीमाई, अघोरकालीची स्थापना झाली आहे. अघोरकालीच्या स्थापनेबद्दल आणि त्या देवीबद्दल आपण काही सांगू शकाल प्रेक्षकांना तर खूप आनंद होईल आम्हाला.
जय श्री महाकाल. अघोरकालीची स्थापना याच्याकरता केली आपण की सगळ्या भक्तांचे विघ्न जळाले पाहिजे, सगळ्या भक्तांना सुख शांती लागली पाहिजे, कुंभात सगळ्यांना दर्शनाचा लाभ झाला पाहिजे. आता तुम्ही पाहताय तिथं कामाख्याचा यज्ञ चालला आहे, तांत्रिक हवन आहे, याच्यात भक्तांचे सगळे दुःख जळून हे होऊन जातात आणि सगळ्यांना सुख शांती लागते.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, किन्नर ही हवन करतात आणि तोही अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने, कारण देव, यक्ष, गंधर्व आणि किन्नर, किन्नरांना महत्त्व दिलेलं आहे. हेच महत्त्व पटवण्यासाठी आम्हाला कुंभमेळ्यामध्ये हे स्थान मिळालं आहे, जे स्थान दिलं आहे, स्थापित केलं आहे स्वतःच्या कर्तृत्वावर, अस्तित्वासाठी लढाई आहे ही.
अस्तित्वासाठी लढाई. येस, खूप खूप धन्यवाद संजनाजी, पार्वती माई. इथे आपल्या महामंडलेश्वर शिल्पा माई पण बसलेल्या आहेत, पूजा माई पण बसलेल्या आहेत, पवित्राजी पण बसलेल्या आहेत. मी तुम्हाला होमकुंड, याला योनिकुंड म्हटलं जातं. हे आहे योनिकुंड, जे दशमहाविद्यांच्या अधिष्ठात्री कामाख्या देवीसाठी बनवलं जातं आणि सोबतच इथे वैदिक होम हवनांच्या सगळ्या पद्धती इथे केल्या गेलेल्या आहेत. इथे वैदिक पद्धतीने होम हवन होणार आहे.
आणि या होम हवनासोबतच हा योनिकुंड कामाख्या देवीच्या तंत्रासाठी, तंत्रपूजेसाठी होणार आहे. ही सात्विक पद्धतीने पूजा होणार आहे, आपल्याला मणिकंदनजींनी सांगितलं होतं. इथे बघा, सर्व भक्तगण दर्शनासाठी फॉरेनहून सुद्धा भक्तगण आलेले आहेत आणि ह्या सगळ्या आनंदाचा हा सोहळा आहे. आपण आपल्यासोबत आहेत विक्रमजी. आपण विक्रम नंदगिरीजी यांना विचारूया. विक्रमजी, आम्हाला या योनिकुंडाबद्दल कृपया माहिती सांगा.
ओम नमो नारायण, जय माँ कामरूप कामाख्या. योनिपिंड है जो हमें जन्म के स्थान में ये योनिपिंड का महत्व है. जो जन्म लेता है वो माँ कामाख्या के रूप में वो योनिपीठ में है, आप जानते हैं इस बारे में. शक्तिपीठ में आते हैं.
प्रेक्षकों के लिए आप क्या आशीर्वाद मांगना चाहेंगे माँ कामाख्या से?
सबका भला हो माँ कामरूप कामाख्या. जो दुख है लोगों के, जो दर्द है, जो उनकी अभिलाषा हो, वो सारी माँ पूर्ण करे. माई से पूछना चाहूँगा, श्री
SHIVLAXMI आई साहेब से.
आई साहिब से आप क्या कहना चाहेंगे?
जी. जी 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 जय श्री महाकाल, ओम नमो नारायण. तुम्हा सर्वांना माहिती आहे, आपण प्रयागराजमध्ये आहोत. कुंभच्या प्रत्येक गोष्टीची अपडेट घेत आहोत. इथे समोर तुम्हाला दशमहाविद्यांपैकी एक असलेलं योनिकुंड दिसत आहे. या योनिकुंडाची माहिती तुम्हाला सांगण्याऐवजी तुम्हाला माहिती आहे की या पृथ्वीची, सृष्टीची जेव्हा निर्मिती झाली होती, प्रत्येकजण आपल्या आईच्या पोटून जन्म घेतो आणि जसं आपला भारत हा लिंगपूजक आहे, त्याच पद्धतीने योनिकुंडाची पूजा ही कामाख्यामध्ये केली जाते. दशमहाविद्यांपैकी एक असलेल्या कामाख्या देवीला दशमहाविद्यांची अधिष्ठात्री म्हटलं जातं आणि सर्वांच्या कल्याणासाठी या योनिकुंडाची स्थापना करून प्रयागराजमध्ये अघोरी मणिकंदनजी आणि सर्व महामंडलेश्वर महाराष्ट्राच्या आणि भारताच्या आणि भारताबाहेर राहत असलेल्या आपल्या सर्व कामाख्या भक्तांसाठी आशीर्वाद मागणार आहेत. तर तुम्हा सर्वांनाही ही पूजा पाहायला मिळणार आहे. नक्की तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. हां, इथे आपण पाहतोय अघोराकालीची तुम्हाला पूजा दाखवली होती. आपण पाहिलं आहे दशमहाविद्यांपैकी एक कामाख्या देवीचं योनिकुंडाचं पूजन आणि ही पूजा सात्विक पद्धतीने होणार आहे. आपल्या महामंडलेश्वर गायत्रीजी आणि मणिकंदन महाराज इथे बसलेले आहेत आणि संध्याकाळी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे कामाख्या देवीच्या योनिकुंडाची आणि इथे होणाऱ्या सात्विक पूजेची सर्व तयारी कशी झाली आहे तुम्ही पाहू शकता. सर्वांनी दर्शन घ्यायचं आहे मा अघोरा कालीचं. सर्वजण इथं दर्शनासाठी आतुर आहेत आणि सगळीकडे सगळ्या गोष्टी चालू आहेत. हे बघा, वाह, वेरी नाइस. हमारे दर्शकों के लिए भी एक बार कर दीजिएगा. वा, नमः पार्वती पते. चला, आपण बघणार आहोत अघोरी मणिकंदन महाराज आणि सर्वांनी रचलेली पूजा लाईव्ह. तुम्ही वाट पाहत राहा व्हिडिओमध्ये. जय श्री महाकाल.